आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा. माहिती अधिकार कार्यकर्ते महासंघ धाराशिव यांच्या तक्रारीची घेतली दखल. परंडा निवडणूक अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार. राज्य निवडणूक आयोगाकडून चौकशीचा आदेश. परंडा तालुक्यातील निवडणूक अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात दाखल तक्रारीची गंभीर दखल घेत राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांना सखोल चौकशी करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. माहिती अधिकार कार्यकर्ते महासंघाचे अध्यक्ष फारुख उस्मान शेख व महासंघाचे सदस्य यांनी सत्तावीस नोव्हेंबर रोजी परंडा निवडणूक अधिकारी व त्यांच्याशी संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार अर्ज सादर केला होता. या तक्रारीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने ही कारवाई केली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या मुंबई येथील कार्यालयातून दहा डिसेंबर रोजी निर्गमित झालेल्या अधिकृत पत्रात संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून चौकशी अहवाल तात्काळ आयोगाकडे सादर करण्याचे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. या आदेशावर आयोगाचे उपसचिव राजेंद्र पाटील यांची स्वाक्षरी असून निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी आयोगाने तक्रारीची गांभीर्याने दखल घेतल्याचे यावरून स्पष्ट होते. दरम्यान या चौकशीतून परंडा निवडणूक अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांच्या भूमिकेबाबत काय निष्पन्न होते याकडे परंडा तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. चौकशी अहवालानंतर पुढील कारवाई निवडणूक आयोग काय कारवाई करतात याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.